अतृप्त तनमन भाग -3. सत्यजितला सकाळी जाग आली. वातावरणात गारवा होता. रात्रीच्या मुसळधार पावसाने धरणी तृप्त झाली होती. तो शांत वाटत होता. काल रात्री तो खूपच थकला होता. त्यामुळे त्याला गाढ झोप लागली होती. रीना त्याच्या अगोदर उठली होती. तिने चहा केला होता. ती चहाचा आस्वाद घेत व्हरांड्यात बसली होती. तिचे लक्ष सत्यजितकडे गेलं. Good morning Satyajit. Good morning darling. झोप झाली का? हो, खूपच छान झाली. गुड. तिने चहाचा घोट घेतला. खूप तृप्त आणि शांत वाटतंय. हो, वातावरणातला गारवा सुखावणारा आहे. आजचा काय प्रोग्राम आहे? काही नाही. आज तुझ्यासोबत घरीच आनंद घ्यावा असं वाटतंय. तू घरी असलास की आपल्या कामात असतो. तुला कुठे वेळ आहे माझ्याकडे बघायला? हे काय, 10 वर्ष तुलाच पाहतोय. तो हसला. चल मी फ्रेश होतो. तो उठून बाथरूमकडे वळाला. ती चहाचे घोट घेत विचार करायला लागली. 10 वर्ष झाली लग्नाला. सत्यजितने तिला सर्व सुखसुविधा दिल्या होत्या. तिची शारीरिक भूकही तो पूर्ण करायचा. पण रीनाला कळत नव्हतं, एवढं सारं असूनही ती समाधानी का नव्हती? तिला चांगले हँडसम पुरुष पाहिले की तिच्या मनात त्यांच्याबद्दल आकर्षण निर्माण होत असे. तिच्या डोळ्यात आसक्ती दाटायची. ते चांगलं की वाईट हे कळण्याच्या पलीकडे ती जात असे. बरेचदा तिला वाटायचं, आपण जे करीत आहोत ते चूक आहे. पण तिचा नाईलाज होत असे. हा कुठला आजार नाही ना, अशी शंकाही तिला येत होती. पण त्याबद्दल ती गांभीर्याने विचार करीत नसे. फ्रेश होऊन सत्यजित बाहेर आला. त्याने रीनाकडे पाहिले. रीना त्याला शांत, समाधानी दिसली. तो तिच्याकडे वळला. रीना, आपल्या लग्नाला 10 वर्ष होत आली. हो. तिने प्रश्नमुद्रेने त्याच्याकडे पाहिले. 10 वर्षात आपण एकमेकांना भरपूर सुख दिले, दुःखही वाटून घेतले. हो. मग तुझ्याशी एका महत्त्वाच्या विषयावर मला बोलायचे आहे. बोल. ती गंभीर झाली. तो बोलायला लागला. माझं आयुष्य तसं छान आहे. पण तरीही मला जगण्याचा अर्थ नीट कळेनासा झालाय.
आपलं जीवन अर्थपूर्ण कसे करावे हे कळत नाही. ती हसली. आपण जे करतो, जगतो त्याला अर्थ तर असतोच ना? तसं नाही गं. मला वाटतं माझा मुद्दा तुला नीट नाही कळला. मग मला सोप्या भाषेत सांग ना समजून. सांगण्याच्या पावित्र्यात बोलायला लागला. हे बघ, माझ्याकडे गाडी, बंगला, पैसा, उद्योग सारं काही आहे. तरी मी अस्वस्थ आहे. काहीतरी कमी आहे असं मला जाणवतं. आता तुझ्या आयुष्यात काय कमी आहे हे तुलाच माहिती असणार ना? तुला तसं कधी वाटतं का? वाटतं. पण मला ज्या गोष्टीची कमतरता वाटते ते मी प्राप्त करून घेते. जास्त विचार करीत नाही. म्हणूनच तू समाधानी वाटते आणि दिवसेंदिवस सुंदर दिसत चालली आहेस. ती स्मित हसली. तसं काही नाही. मी समाधानी नाहीये. माझ्या शारीरिक व मानसिक काही गरजा आहेतच. त्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. मी माझ्या परीने तुला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतोय. पण निश्चितच काही गोष्टी माझ्याकडून राहून जात असतील. तसं काही नाही सत्यजित. पण तुला असं का वाटतं? काही नाही, आपलं माझ्या मनात आले. तू खूप विचार करतोस. तेही असेल कदाचित. तो काही वेळ थांबला. तीही शांतपणे खिडकीतून बाहेर पाहत राहिली. मग तीच बोलायला लागली. सत्यजित. तो थांबला. त्याच्या लक्षात आले हिला काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे. हं, बोल, ऐकतोय. तुला एक गोष्ट सांगायची आहे. पण धीर होत नाहीये. बिनधास्त बोल. काही काळजी करू नको. मी कितीही चांगलं वाईट असलं तरी ऐकू शकतो. ते तर मला माहीत आहे. पण सांगताना मला गिल्टी फिलिंग होतंय. तू सांगावं किंवा न सांगावं ही सर्वस्वी तुझ्या इच्छेवर आहे. ती बोलायला लागली. सत्यजित, मी सरळच बोलते. हे बघ, तसं तुझं आणि माझं सेक्स लाईफ छान आहे. सर्व व्यवस्थित होते. पण. तरीही ती थांबली. तो तिच्या डोळ्यात पाहायला लागला. ती बोलायला लागली. तरीही मी परपुरुषाकडे पाहते, आकर्षित होते असं मला वाटतं. त्यात काय? आयुष्यभर एकाच व्यक्तीसोबत आयुष्य काढणं कंटाळवाणं असू शकतं. हे मला काही महिन्यांपासून जरा जास्तच जाणवते.
काही गोष्टी आपणास वाटू शकतात, पण वाटल्या म्हणून लगेच आपण त्या गोष्टी करीत असतो का? नाही ना. माझ्या ऑफिसमध्ये अनेक सुंदर स्त्रिया आहेत. कधीतरी मला पण त्यांच्याबद्दल आकर्षण वाटतं, पण याचा अर्थ मी त्यांच्याबरोबर सेक्स करतो असा नाही ना. ती थांबली. पण माझं वेगळं आहे. मला जो व्यक्ती आवडतो त्याच्याकडे मी नकळत ओढली जाते. तो शांतपणे ऐकायला लागतो. याचा अर्थ तुझे तुझ्या मनावर नियंत्रण नाही राहिले. ते मला कळत नाही. सारं नकळत होते. हे असं कधीपासून होतंय? गेल्या 8-10 महिन्यांपासून. सत्यजितला काय बोलावं सुचेना. तर फ्रेंड्स, कशी वाटली कथा? कथेचा उर्वरित भाग पुढे पाहूयात. तर फ्रेंड्स, आता पाहूयात की सत्यजितला काय वाटेल, तो काय बोलेल, तर ते पाहूयात पुढील भागामध्ये. Thank you.